पोलिसांचा धाक आणि स्वप्ने दाखवून धारावीकरांचा अदानी ग्रुपकडून सर्वे, नागरिकांची लेखी देण्याची मागणी. धारावीमध्ये सर्वेच्या नावाने DRPL च्या माध्यमातून धारावीकरांना माळ्यावरच्या भाडोत्रींना सुद्धा घरे देण्याचे आमिष दाखवून सर्व झोपडीधारकांचे कागदपत्र घेण्यात येत आहेत. धारावीमधील ज्या सेक्टरमध्ये जो झोपडीधारक आहे त्याला कोणत्या ठिकाणी राहायस पाठवणार याची माहिती सुद्धा दिली जात नाही, त्याचं लेखित आश्वासन सुद्धा दिले जात नाही. याच्या निषेधार्थ आज धारावीकरांनी जनकल्याण कृती समितीच्या माध्यमातून मोर्चा आयोजित केला होता. यावेळेला 500 झोपडीधारकांनी उपस्थित दाखवली होती. DRPL चे अधिकारी कोणतेही ठोस आश्वासन देत नाहीत आणि मात्र आम्हाला आमचा सर्वे केला जात आहे, त्यामुळे आम्हाला जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही धारावी सोडणार नाही असा धारावीकरांनी निश्चय केला आहे.
समाधानकारक उत्तर मिळतील, याची काळजी करू नका तुम्ही. एक एक प्रश्न घेऊया आपण. पूर्ण एक्सप्लेन कसं करतो ते दाखवतो. हे शास्त्रीनगर आहे, ठीक आहे. असं एक एक स्ट्रक्चर बसवलं जातं, एक एक स्ट्रक्चर बिठाया जाता है बेस मैप में. इसको गवर्नमेंट ऑफिसर चेक करते हैं कि समझो ये 282 है, इसके बीच में जगह है क्या, ये सब सारा चेक होता है, उसके बाद डोर टू डोर की प्रक्रिया होती है. तो आपको एक बार पता रहना चाहिए कि आपका शास्त्री नगर दिखता कैसे है और वो जो नंबर दिए हैं वो नंबर किस माध्यम के तौर पे डीआरपी के पास जाते हैं. तो ये एक अनुभूति है जिसके बाद पता चलेगा कि शास्त्री नगर बिठाया कैसा है एक एक स्ट्रक्चर, ठीक है. तो घर के लिए मैंने डॉक्यूमेंट बताए, दुकान के लिए क्या क्या लगेगी. दुकान के लिए गुमास्ता लाइसेंस, लाइट बिल, कमर्शियल का फोटो पास या कमर्शियल की सर्वे पावती, ये चार में से कोई भी एक डॉक्यूमेंट और 2024 का करंट उद्योग आधार रहेगा, नहीं तो लाइट बिल रहेगा NT2. ये
आजच्या या मीटिंगबद्दल काय संदर्भ होता त्याबद्दल मला माहिती थोडक्यात सांगावी.
आता आपण सगळे जनकल्याण गृहनिर्माण विकास समितीच्या माध्यमातून सगळे ह्या ठिकाणी आलो. आपण काय करत होतो की हे लोक सर्वे, DRPची लोक सर्वे करायला येत होते, प्रत्येकाच्या घरात चोरून जात होते. चार चार पाच पाच पोलीस त्यांच्याबरोबर होते. लोक घाबरून देत होते की ते लालचेपोटी देत होते, तो भाग वेगळा. परंतु सोसायटीच्या माध्यमातून असं ठरलं की आपण सगळे DRPचे लोकांना भेटू, ते अधिकारी काय आपल्याला आश्वासन देतात ते बघू आणि त्या अनुषंगाने तुम्ही आपण सर्वे करायला मुभा द्यायची की नाही द्यायची. आता माझा पहिला एकच प्रश्न होता की बाबा हा जो 4 नंबर सेक्टर आहे हा कमर्शियल झोन आहे. आता एवढे त्यांनी अपात्रसाठी GR दाखवलेत मला किंवा 2000च्या अगोदर लोकांचा GR दाखवला आहे, परंतु अपात्र लोकांना ते ठासून सांगतात की बाहेर देणार ते लोक घर, परंतु जे इथं राहणारे आहेत त्यांना तुम्ही सांगत नाही की बाबा इथं देणार म्हणून, फक्त तोंडी सांगतात. आता हा DRPचा जो माणूस आहे जो आपल्याशी बोलला आहे तो कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही आहे, हा का वर्कर पेवर आहे. या लोकांना जिथे कामगारांना पगार दिला आहे, यांना कन्व्हिन्स करायला सांगितले आणि फक्त कन्व्हिन्स करताना ह्या लोकांनी अगोदर 6-7 महिने अगोदर सर्वे केला आहे की लोकांना काय आवडतं, लोकांना कोणत्या भूमिका आपण सांगितल्या की ते लोक ॲग्री होतात. त्यांनी काय ठरवलं की लोकांना 1+1ची जागा भाडं एक पहिल्या माळ्याची दुसऱ्या माळ्याची दिले की लोक लगेच ऐकतात. लोक ऐकल्यानंतर म्हणजे लोक पेपर देतात. आता प्रश्न असा झाला की वरच्या माळ्याचा तुम्ही पेपर दिला तर खालचा पण देणार. तर माझ्याकडे तुम्ही कधी पण, मी अगोदर पण सांगितलं की कमर्शियल झोन आहे हा 4 नंबर सेक्टर आणि हा कमर्शियल झोनच राहणार आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. सरकारने ऑलरेडी पहिलाच केलेला आहे कमर्शियल झोन आणि त्या पद्धतीचे मी हजार वेळा आपल्या सोसायटीमध्ये दाखवलेलं पण आहे.
सर्वे पण काढला, ते फोटो आहे आपल्याकडे.
हा फोटो पण आहे, सगळे दाखवलेलं आहे. हा, पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही लोक तुमच्या विरोधात आहोत, आम्हाला विकास मला पण पाहिजे. माझ्या घरात सगळ्यात पहिलं पाणी शिरतं, परंतु विकास करताना एवढे वर्षे मी काढलेत, आता लगेच कुणाच्या पण हातात घर द्यायचं काय? त्या लोकांनी सगळ्यांना बघा, एक माळ्यावर दोन माळ्यासाठी GRमध्ये नमूद केले, मग तुम्हाला तुमच्या खालच्या लोकांसाठी एक ओळ लिहू शकत नाही का GR? केवळ सेक्टरमधला माणूस सेक्टरमध्येच ठेवू शकतो. भले मग आम्हाला आमचा सेक्टर 4 नंबर कामराज हायस्कूलपर्यंत आहे तर आम्ही तिथे जाऊ, 100 किलोमीटर जाऊ शकतो, पण त्याच्या बाहेर तुम्हाला सोडलं तर मला हे सांगा. आणि दुसरी गोष्ट तुम्ही ते दुसरी गोष्ट तुम्हाला ते देणार आहेत की नाही हे पण महत्त्वाचं आहे ना.
100 मीटर, 100 मीटर,
कशावर तुमचे पेपर सगळे घेतला. आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपल्यामधलेच लोकांना मुलांना कामाला ठेवतात तिथं आणि आपलीच पोरं आपल्यासमोर उभे राहतात आणि आम्हाला ज्ञान शिकवतात. आता मी 2004 पासून या क्षेत्रामध्ये आहे आणि मी तुम्हाला पाहिजे तर पुरावे दाखवतो की मी 8 महिन्यापासून, आणि मी त्या दिवशी पण यांना दाखवले पुरावे की तुमच्या माणसाने कलेक्टरने मला अजून पुरावा दिला नाही. ही GR copy मी आपला एक माणूस आहे तिथं त्याच्याकडून गपचूप मागून घेतली, पण लिखित त्यांनी दिले नाही, कारण त्यांना माहीत आहे की मी ज्या त्यांचा स्टॅम्प मारून मला पेपर मी बोर्डवर लावणार आहे आणि बोर्डवर लावल्यावर त्यांना माहीत पडेल सगळ्यांना, आणि म्हणून ते देत नाही आपल्याला. आणि त्याच्यामध्ये पण ते देतच नाही ना आपल्याला, कारण त्याचा स्टॅम्प असता तर आपण झगडं करू शकतो की बाबा तूच दिलेला आहे आणि तू आता आम्हाला खोटं कशाला पाडतो. हे अधिकारी आहेत नाही, ह्याच्यात ना नायब तहसीलदार आहे ना डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहे, कोणच नाही. आपला ह्या 4 नंबर सेक्टरचा डिस्ट्रिक्ट आता ज्याच्याकडे आहे तो आहे अधिक पाटील, आणि त्याच्याशी मी स्वतः माझी 2 दिवसापूर्वी बैठक झालेली आहे आणि मी त्याला सांगितलं की तुम्ही जर मला देतच नाही लिहून तर मी तुमच्यावर भरोसा कशाला करू? तुम्हाला फक्त मी कागद मागतोय तर कागद देत नाही तर तुम्ही देता. आता मला हा प्रश्न पडतोय तुम्हाला की तुम्ही इथं ऐकलात, तुम्हाला जर तुमच्या सदुपयोग बुद्धीला पटलं तर तुम्ही पेपर द्या, परंतु एक लक्षात ठेवा, तुम्ही जर पेपर दिलेत, हा देतो म्हणून मी देतो, हा देतो म्हणून मी दिला, माझं उद्या काय होणार आहे? बघा, तुमची सर्वांची जबाबदारी आमची आहे. आम्ही ज्या वेळेस बोलतो त्यावेळेस आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, परंतु तुम्हाला जर वाटत असेल की बाबा नाही मी देणार तर तुम्ही देऊ शकता, आमचा तुमच्याशी काही हे नाही.
आणि आता काय ठरलं आपलं?
पण एक पण लक्षात ठेवा, दुसरी गोष्ट अशी.
चाळीचा अध्यक्ष असेल ना?